नमस्कार, मी तन्वी गडकरी. Maharashtra apla न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हैदर प्रोडक्शन निर्मित अब्दुल लाट येथे मी जिंकणारच या लघुपट चित्रीकरणाचा शुभारंभ. अब्दुल लाट येथे व्यसनात अडकलेला माणूस कसा बाहेर निघतो आणि त्याची कशी प्रगती होते हे दर्शवणारे मी जिंकणारच या लघुपट चित्रीकरणाचा शुभारंभ रावसाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी Maharashtra apla न्यूजचे संपादक राजू म्हेत्रे, उपसंपादक सलीम संजापुरे, जनतेचा अधिकारनामा न्यूजचे संपादक संदीप पाटील, दत्ता कारंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. समाजात भेडसावणाऱ्या विविध समस्या आणि व्यसनाच्या आहारी गेलेल्या आधारित ही कथा अजित पाटील यांनी लिहिलेली असून लघुपटाची निर्मिती हैदर प्रोडक्शनचे संपादक हुसेन हैदर, लघुपटाचे दिग्दर्शक श्री रमेश रजपूत, कॅमेरामन साकीर हैदर, साजिद हैदर सह दिग्दर्शक दादासाहेब कांबळे, सलीम संजापुरे यांनी केली आहे. या लघुपटासाठी बसवराज टकळगी, अश्विनी पाटील, वैशाली तेवडे, सुरेश कुंभार, राजू म्हेत्रे, आशिफ संजापुरे, पूजा आगलावे, गायत्री चोंबके, श्रेणिक कल्लोळे, अनिकेत नवले, सोमेश माचरे, राजू शेख, विजय बादल, अवी कांबळे, विशाल कांबळे, तबकुम मुल्ला, साहिद मुल्ला, बबलू नायकवडे, सत्यम तोडकर या कलाकारांनी काम केलेले आहे. या लघुपटाचा शुभारंभ अब्दुल लाट परिसरात करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी या लघुपटाला सर्वांनी सहकार्य करावी अशी आवाहन केले.
Dwarkadhish photo and colour lab. Identity photo फक्त पाच मिनिटाच्या आत काढून मिळेल. मॉडेलिंग फोटो आणि गिफ्ट गॅलरीसुद्धा. आणि स्पेशल म्हणजे बेबी शूट. लग्नाच्या फोटो व अल्बम ऑर्डर स्वीकारू. यासाठी अवश्य भेट द्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओला. पत्ता कोल्हापूर बेकरीजवळ, Jawaharnagar, Ichalkaranji. Mobile number nine eight five zero nine six one eight nine five. काय?